काय म्हणता ताई? कडे बांधणं कधीपासून करता? कधीपासून व्यवसाय तुमचा हा?
एका पहिल्यापासून.
पहिल्यापासून. बर बर. पोरं बिरं काय करताय?
काय नाही, वावरात कामाधंदे करतात.
बर बर. बरी तब्येत वगैरे?
हा, बरे चांगले. तुमची तर आहे ना?
एकदम एकदम.
चांगलं, चांगलीच आहे.
ताईला ओळखलं का पण?
नाही ना ओळखलं.
श्वेताताई महाले.
बरं, आपल्याच आहेत ना मग.
हा.
हो
नाव ऐकेले.
हो.
काय बाबा,
हो हो हो.
ओळखलं का आता?
हा, ओळखलं मग.
आता ओळख ठेवा.
हा, ओळखलं.
ओळख ठेवा आणि लक्ष राहू दे आता इकडं.
मग ताईनं माझ्याकडे लक्ष द्यावा नाही.
देणारे म्हणून तर भेटा आल्या तुम्हाला त्या.
माझ्याकडे लक्ष द्या ना, घर बंगला आहे ना मग आपला.
घर करू करू घरकुल मध्ये करून घेऊ.
हा?
घरकुलात करून घेऊ.
सांगा बाबा.
चला येऊ मग.
हा. ए, बसायला आणू पाठवता
नाही नाही नाही, नाही. आपल्या इथं आता लोकसभेचे इलेक्शन आहेत. आपले महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव साहेब हे उभे आहेत. अठरा तारखेला त्यांना मतदान करायचंय धनुष्यबाणावरती. हा, कशावरती? धनुष्यबाणावरती.
धनुष्यबाण.
येऊ मग. ते मोदीजी आपल्याला पंतप्रधान पाहिजेत ना, मोदीजी.
मोदीचे का?
हा.
हा.
मोदीजीचे आम्ही. मोदीजीला परत पंतप्रधान करायचं आपल्याला. त्याच्यासाठी अठरा तारखेला धनुष्यबाणावरती बटन दाबायचं.
हा ना, ना आता नुसते पण सांगत ना.
हा.
आता आपण आता जिंदगी चालली ना, बटन दाबायची. आता मै भाऊ ते बंदी आले संग.
ओळखलं का?
श्वेताताई आपणास भेटण्यासाठी आल्या सभापती, काय सांगू शकता? कसं वाटलं तुम्हाला आजी?
चांगलं वाटलं.
आनंद वाटला?
आनंद वाटला.
आता लोकसभेची निवडणूक आहे, आपण मतदान करणार आहात.
हा ना, हा ना. हा.
आपल्याला कोणता पक्ष आवडेल मतदान करण्यासाठी?
आता मोदीला देऊ ना आपण.
हो, दिलाच देणार.
हा.
हा, आपलं घरकाला घराचं काम सुद्धा होणार असंही बोलल्यात ताई आता.
हो ना, हो ना, मग आता ताई आपल्याच आहेत ना.
अच्छा, घरकुलामध्ये घेणार.
हम्म. हम्म.
धन्यवाद ताई. तुमचं नाव सांगा आजी मॅ.
मग ना परमेला बाई सीताराम थोरात.
गावाचं नाव?
हे सावरखेड.
धन्यवाद.
दिसले पाहिजे ना तुम्ही. भाऊ इकडे पाहू एकदा. हे नाही, नाही, या बुवाचा पहिला.
निवडून का येते म्हणलं.
मेन मेन कार्यकर्ता.
माले. जीव.
रितेश.
अर्ज वापस घ्यायचा का?
बरं बरं कशाचं? वॉलचं. बरी का तब्येत आता?
हिच्यासाठी काहीतरी प्रयत्न करा ताई.
तिला कुठं दाखवलं का दवाखान्यात?
दाखवलं पण ते
नाही, मग आपण मुंबईला दाखवून देऊ, करून घेऊ मुंबईला. शैला वहिनीला हे करा, तुम्ही करून घेऊ आपण.
आता आयुष्यमानाच्या होऊन जाईल ना मग. पगार बिगार काही चालू करून द्यायचं तर काहीच नाही.
हो हो चला, घ्या बाई काळजी मग.
फक्त यायचाच विषय क्लिअर करून टाकायचं.
अपंगत्व.
हिला ऐकू येत नाही हा? आ, एक तर जेवण धकत नाही, एक तर अशी लटलट कापड होते नुसतं.
अच्छा, काय अ, डॉक्टरकडे गेला नव्हता का?
डॉक्टर असे कितीकच झाले बापा.
मग ताई काय बोलले आता श्वेताताई?
करून देतो. नंबर सांगा तुमचा नंबर.
आपला हुडके बंद पडला होता, वाल जायला तर.
अच्छा, त्याचं अ, निदान वगैरे ऑपरेशन वगैरे झालेले आहे?
बावीस वर्षापासून.
हा.
बावीस वर्षापासून चालू आहे.
आता ताई काय हा मुंबईला जाऊन करून घेऊ.
मुंबईला जाऊन करून घेऊ आणि जर ते पगाराचं करू म्हणे.
आमचं पगाराचं द्या करून पगाराचं.
डोळ्याचं पण होतं का? आपला डोळा जाईल काम स्वरूपी अपंग.
तुम्ही आता नंबर्स वगैरे लिहून दिला ना त्यांच्याजवळ?
हा.
अच्छा, त्याच्यावरती संपर्क करा. लोकसभेची निवडणूक आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगू शकता दोन शब्द बाबा?
काय आपल्याला काही समजत नाही साहेब ते.
काय न- तुम्ही आतापर्यंत मतदान नाही केलं का?
मतदान करायचं, द्यायचं, शिक्का मारून मग मोकळे.
तुम्हाला कोण खासदार व्हायला आवडेल?
खासदार आता दोन्ही माणसं जवळचेच झाले भाऊ.
बर.
प्रतापराव असं जसं आता बरे दिसते.
आणखीन दुसरे?
दुसरे शिंगणे साहेब आहेत ना का ना.
हा, तुम्हाला कोण आवड आवडेल मग? कोणता पक्ष आवडेल, कोणते अ, ख- खासदार होण्यासाठी आवडेल?
प्रतापराव आवडतील भाऊ आपल्याला थोडे.
बर. आणि शिंगणे साहेब?
ते काही आलेच नाही अजून करून घेण्यात.
अच्छा, आल्यानंतर भेट घेतील आपली.
मग काही करू नाही.
त्यांना सुद्धा शुभेच्छा आहे का तुमच्या?
हा.